नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, महाविकास आघाडीचं सरकार म्हणजेच उद्धव ठाकरेंचं आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं, जे महाराष्ट्रातल्या जनाधारावर दरोडा टाकून अनैसर्गिक ज्या लोकांना जनतेने नाकारलं होतं, लाथाडलं होतं, जनतेचा जनादेश त्यांच्या विरोधात होता, अशा लोकांबरोबर जे उद्धव ठाकरेंनी फक्त आकड्यांच्या साह्यानं जे सरकार बनवलं आणि मुख्यमंत्री पदाची जी लालसा उद्धव ठाकरेंना होती आणि ही खुर्ची टिकवण्यासाठी जी अनैसर्गिक बाळासाहेबांच्या विचाराला अक्षरशः तिलांजली देऊन जी महाविकास आघाडी केली आणि मग सत्तेवर बसले, ज्यांच्याबरोबर 27-28 वर्ष स्वर्गीय बाळासाहेबांनी मुंबईसह महाराष्ट्रात युतीधर्म पाळला, दोन्हीही पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची विचारधारा जवळजवळ 99% एकच, दोन्ही पक्ष हिंदुत्वावर आधारित, राष्ट्रप्रथम, देशप्रथम, राष्ट्रवादी विचार, देव, देश आणि धर्माला मानणारा हा सगळा वर्ग. पण उद्धव ठाकरेंनी जे केलं ते हे सगळं विचारधारेशी प्रतारणा करणारं, बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडावणारं आणि हिंदुत्वाला सुद्धा अक्षरशः तिलांजली वाहणारं काम त्यावेळेस 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी केलं. पण ह्या गोष्टीची चर्चा ना मराठी पत्रकार करतात, न मराठी विश्लेषक करतात, न महाराष्ट्रातली जनता यावर फोकस टाकते. अर्थात आपण जनतेला यामध्ये दोष देणार नाही, कारण भाबड्या जनतेचा यामध्ये काही दोष नसतो. पत्रकार, मीडिया, पेपर, न्यूज किंवा social media, WhatsApp university, Facebook university, यूट्यूबला अनेक खोटे व्हिडिओ, हे सगळं जनतेच्या माथ्यावर मारलं जातं आणि वेळी वेळी त्याच त्याच गोष्टी परत परत खोट्या अशा लोकांमध्ये पसरवल्या जातात की मागच्या सगळ्या जो काही जो भूतकाळ आहे त्याच्यावर पडदा पडला जातो आणि यांनी केलेल्या ज्या काही चुका असतील किंवा गद्दाऱ्या असतील त्याच्यावर सुद्धा पडदा पडतो आणि लोक मग यांना चांगलं म्हणू लागतात. कदाचित मराठी पत्रकार, हे चाय बिस्किटवाले पत्रकार यांना पण फक्त एका माणसाला कायमस्वरूपी चांगलं म्हणायचं, त्याने कुठलीही योजना आणली की ती चांगलीच आहे, त्याने काही केलं तर ते चांगलंच आहे, तो काही गरम पाणी घ्या म्हणला, तो बोलला घरात बसा बोलला, जे काही बोलला तर त्याला एक नंबरचा CMच बोलायचं असतं, त्याला कुठले प्रश्न पण विचारायचे नसतात, ते जे बोलले ते अगदी रामबाण असतं. उलट प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारायचे नसतात, शरद पवारांना विचारायचे नसतात. आता आपण जेव्हा यांचं सरकार पडलं, एकनाथ शिंदेंचं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे कोर्टात गेले किंवा निवडणूक आयोगाच्या सुद्धा कोर्टात गेले. या दोन्ही ठिकाणी मग निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, यामध्ये आपण वारंवार ह्या जे यांचे जे काही इकोसिस्टीम आहे, मराठी पत्रकार असेल, विश्लेषक असतील किंवा अनेक प्रकारचे जे काही घंटा तज्ज्ञ असतील, ज्यांना घटनेचं शून्य ज्ञान आहे, असे पण जवळजवळ 2 वर्ष अकलेचे तारे तोडताना आपण मराठी माध्यमांमध्ये बघत होतो. वारंवार हे लोक सांगत होते की उद्धव ठाकरेंचाच विजय होईल, ही शिवसेना उद्धव ठाकरेंनाच मिळेल, शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरेंचाच आहे आणि शिवसेनेचं धनुष्यबाण कसं उद्धव ठाकरेंना मिळेल याच्यासाठी अनेक गोष्टींचे ते दाखले देत होते. मग ते 10वं परिशिष्ट काय म्हणत होतं, मग तो व्हीपचं काय झालं, मग तो कोण जो व्हीप बजावणार आहे तोच खरा आहे का खोटा आहे का, लवादाचं काय, उपसभापतीचं चालेल की सभापती चालेल, राज्यपालाचं काय, सुप्रीम कोर्टाने काय ताशेरे मारले, या सगळ्या गोष्टी आपण ऐकून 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 आपले कान पिकले होते. रोज उद्धव ठाकरेंचा कसा विजय होणार आहे, उद्धव ठाकरेंना कशी शिवसेना मिळणार आहे, ही शिवसेना कशी उद्धव ठाकरेंचीच आहे आणि हे 16 आमदार कसे अपात्र होणार आहे, या स्टोऱ्या आपण जवळजवळ 2 वर्ष मराठी माध्यमांमध्ये रोज ऐकत होतो. रोज मग देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालत होते हे पत्रकार, रोज एकनाथ शिंदेंना शिव्या घालण्याचा सपाटा करत होते, रोज एकनाथ शिंदेंना हरवण्याचं काम चालू होतं, रोज देवेंद्र फडणवीसांना हरवण्याचं सुरू होतं. मग या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानांना शिव्या, देशाच्या गृहमंत्र्यांना शिव्या, या सगळ्या पत्रकार आणि इकोसिस्टीम आणि हे जे लोक उद्धव ठाकरेंना हरभऱ्याच्या झाडावर चढत होते त्यांचे मनसुबे त्यांनी शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंना अंधारात ठेवलं. उद्धव ठाकरेंना कळूनच दिलं नाही की आपण चुकतोय, आपण काय चूक केली, आपण राजीनामा देऊन काय चूक केली किंवा आपण जो काही विश्वासदर्शक प्रस्ताव जो विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे होता किंवा त्याच्यावर मतदान करून घ्यायला पाहिजे होतं ते आपण करून घेतलं नाही. पण हा उलट प्रश्न पत्रकारांनी कधीच उद्धव ठाकरेंना पण विचारला नाही की तुम्ही राजीनामा द्यायला इतकी घाय का केली, तुम्ही जे काही मेलवर लोकांना आमदारांना व्हीप बजावलाय याची सत्यता काय, ही कधी तुम्ही पडताळली आहेत का? या सगळ्या गोष्टी, मग घटना असेल, शिवसेनेची घटना असेल, या सगळ्या गोष्टी कधी त्याच्यात चर्चा केलीत का? तुम्ही सामान्यपणे आपल्या पक्षाची घटना बनवून ठेवली पण ती निवडणूक आयोगात जर दिलीच नाही, पण नुसतं रेकॉर्डिंग केले, दुनियाभरचे तुम्ही ठराव केले, त्याला काडीचीही किंमत नसते. त्यामुळं तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना आणि नंतरच्या काळात जे काही अजित पवारांनी राष्ट्रवादी आपली बरोबर घेऊन सरकारमध्ये सामील झाले आणि काही लोक म्हणत होते की शरद पवारांना ही राष्ट्रवादी मिळेल, शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, अजित पवारचा काय संबंध आहे? या सगळ्या पत्रकारांनी, मीडियाने शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना अंधारात ठेवलं. वेळोवेळी यांनी नको ते अकलेचे तारे तोडले. वेगवेगळ्या माध्यमातून यांना फक्त हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचं काम केलं.
आणि हे लोक पण याच्यामध्ये अडकले. त्याच पद्धतीनं आता आपण लोकसभेची निवडणूक पाहतोय. लोकसभेची जशी निवडणूक लागली तशा तशा पद्धतीनं या मराठी माध्यमातल्या या लाचार पत्रकारांनी आणि चाय बिस्किट पत्रकारांनी शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना कशी महाराष्ट्रात सहानुभूती आहे हे दाखवण्याचा खोटा खोटा प्रयत्न केला. अनेक प्रकारचे षडयंत्र याच्यामध्ये रचण्यात आले. मग अगदी जरांगे पाटील असेल, जरांगे पाटलांनी या सगळ्या गोष्टी फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या इशाऱ्यावर केल्या. उद्धव ठाकरेंनी त्याच्यामध्ये अगदी तेल मीठ सुद्धा टाकलं. आंदोलनच्या ठिकाणी, आंदोलनस्थळी शरद पवारांनी, उद्धव ठाकरेंनी जाऊन मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला आणि सरकारने 10 टक्क्याचं रिझर्वेशन मराठा समाजाला देऊन सुद्धा या जातीवादी लोकांनी सरकार आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी मराठ्यांच्या विरोधात कसं आहे हे षडयंत्र किंवा मराठ्यांमध्ये जे विष कालवण्याचं काम केलं ते सुद्धा एक काही टक्केवारीत यशस्वी या लोकांना यश आलं. आणि कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, महागाई असेल, शेतकऱ्यांचा बाजारभाव असेल, आगीत तेल ओतण्याचं काम सुद्धा उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांनी केलं. या गोष्टीला थोडंफार यश आलं असेल, पण जे काही यांचं म्हणणं आहे की सहानुभूती आहे, तर सहानुभूतीसारखं शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी या राज्यात केलं तरी काय? सुरुवातीलाच आपण सांगितले की यांनी जनतेच्या आदेशाचा अनादर करून जी अनैसर्गिक युती बनवली, देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला. खरं तर यांनी गद्दारीचं बीज सुरुवातीला 1978मध्ये शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला, तसाच खंजीर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खुपसलेला आहे. पण हे प्रश्न मराठी पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना कधी विचारले नाही आणि सोयीस्कररित्या जे एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणायचं, अजित पवारांना गद्दार म्हणण्याची यांची लायकी नाही किंवा अजित पवारांना गद्दार म्हणण्याची यांची हिंमत नाही. फक्त एखाद्या ब्राह्मण नेत्याला टार्गेट करायचं हेच यांचं उद्दिष्ट असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जसा जसा निकालाचा दिवस आता जवळ येईल तसे तसे हे लोक उघडे नागडे होत राहतील. कारण यांनी जसं त्या 16 आमदारांच्या बाबतीत किंवा शिवसेनेच्या निकालाच्या बाबतीत हरभऱ्याच्या झाडावर या उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना चढवलं होतं. यांना मूळतः माहीत होतं की ही राष्ट्रवादी अजित पवारांनाच मिळेल, ही शिवसेना एकनाथ शिंदेलाच मिळणार आहे, उद्धव ठाकरेंना सुद्धा काही मिळणार नाही, तसं शरद पवारांना काही मिळणार नाही. हे ॲक्च्युली ह्या लोकांना माहीत होतं, तरी पण यांनी त्यांना खोटं सांगून सांगून खेळून धरलं. तसेच काहीशी परिस्थिती लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत आहे. आता सुद्धा आज आपण 2-3 महिन्यापासून नसलेली सहानुभूती मराठी पत्रकार हे लाचार पत्रकार सांगण्याचा प्रयत्न करतात. तशी काही महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची काही लाट वगैरे नव्हती. आता आकडेवारी जशी जशी किंवा मागोवा जसा जसा येतोय तसं तसं यांच्या लक्षात येते की उद्धव ठाकरेंचे किती सीट येतील, भारतीय जनता पार्टीचे किती येतील आणि शेवटी यांचे एकेरी आकड्यामध्येच समजा 2-3 सीट शरद पवारांचे आले तर ठीक आहे किंवा 5-7 सीट उद्धव ठाकरेंचे येऊ शकतात. याच्यापेक्षा जास्त आता काँग्रेसची अवस्था तर अतिशय गंभीर आहे. काँग्रेसला इथं शून्यसुद्धा सीट मिळण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय. या लोकांनी फक्त उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण तशी कुठेही सहानुभूती नाही आहे. हळूहळू यांच्या पोटामध्ये आता वायगोळा येईल. यांना पण माहिती की आपण हे सगळं खोटं सांगितलेलं आहे. सरकार तर मोदीचं येणार आहे, भारतीय जनता पार्टीचंच केंद्रात सरकार येणार आहे आणि महाराष्ट्रात पण एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीसच्या यांच्या नेतृत्वात येणार आहे. तेव्हा आपण जी काही नालायकी महाराष्ट्रामध्ये जी काही लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केलाय, उद्या आपलं काय होईल, त्यांचं जे राजकीय पक्षांचं होईल ते होईल, पण आपण जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे खोटं नाटं पसरवण्याचा प्रयत्न केलाय त्यामुळं ह्या लोकांच्या पोटामध्ये धडकी भरलेली आहे. आपलं काय होईल किंवा आपल्याला उद्या या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागेल. राजकीय पक्ष त्यांचं काही कमी जास्त होत नाही, त्यांचं काही वाकडं होत नाही, पण या लाचार पत्रकारांना सुद्धा याची गंभीर अशी शिक्षा कधीतरी भोगावी लागेल. इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.